देवमासा हा समुद्रातील सर्वात मोठा मासा असल्याचं सांगितलं जातं. दिसायला सुंदर असला तरी मात्र त्या माशापासून आपल्याला धोकाही तितकाच असतो. एका क्षणात तो आपल्याला संपवण्याची, गिळून टाकण्याची ताकद ठेवतो. दरम्यान अशाच या व्हिडिओमध्ये पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. वेल मासा बघूनच अनेकांना घाम फुटतो, मात्र ही तरुण चक्क त्याला स्पर्श करते. याच दरम्यान पुढे काय घडलं पहा. ही तरुणी समुद्राच्या किनाऱ्यावर एका काचेच्या भिंतीजवळ उभी असताना एका महाकाय वेलला खायला घालत असल्याचे दिसून येते. आहार देताना ती माशांना लहान मुलांसारखी वागवते. इतकंच नाही तर ती तरुणी काहीही करते. वेल मासा तीच त्यांच्या पद्धतीनं अनुकरण करते. हा व्हिडिओ पाहून लोक आश्चर्यचकित झालेत की वेल माशाशी माणसाची इतकी घट्ट मैत्री कशी होऊ शकते. हा व्हिडिओ ॲट किरकिरा ओरसा सहाशे पंचवीस नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून तो पुन्हा पुन्हा पाहिला जात आहे.